नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जनावरे चोरणारी टोळीस अटक, एकूण 11 गुन्हे उघडकीस, 4,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, सोनखेड पोलिसांची कार्यवाही. मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन सोनखेड अंतर्गत तसेच परिसरातून मोठ्या प्रमाणात जनावरे चोरी जाण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याने ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सोनखेड येथे विशेष पथक गठीत करून जनावरे चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा शोध मोहीम आयोजित केले होते. दिनांक 15/9/2024 रोजी पोलीस स्टेशन सोनखेड येथील विशेष तपास पथकाकडून आरोपीचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदार यांच्याकडून खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस स्टेशन सोनखेड हद्दीतील व नांदेड जिल्ह्यात जनावरे चोरी करणारे संशयित आरोपी 1 रघुनाथ किशन मगरे वयवर्ष 40, 2 निखिल बालाजी कोल्हे वयवर्ष 24, दोघे राहणार कांकडी, 3 निलेश आनंदा हणवते वयवर्ष 23 राहणार टेळकी, 4 अरविंद भीमराव हटकर वयवर्ष 27 राहणार इजळी, आकाश वसंत गजभारे वयवर्ष 22 राहणार मेंढला, 6 मोहम्मद अल्ताफ मोहम्मद आयुब कुरेशी वयवर्ष 32 राहणार देगलूर नाका नांदेड यावरील संशयित आरोपितांना विविध ठिकाणावरून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन सोनखेड येथे त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असताना त्यांनी नांदेडपासून 40 ते 50 किलोमीटरच्या परिसरात आजपर्यंत एकूण 40 जनावरे चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच पोलीस स्टेशन सोनखेड हद्दीमध्ये 7 ठिकाणी जनावरे चोरी केल्याचे दाखल गुन्ह्यात निष्पन्न झाल्याने सदर जनावरे चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना पोलीस स्टेशन सोनखेडच्या दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. वरील जनावरे चोरी करणारे गुन्हेगार यांच्याकडून जनावरे चोरी करण्यासाठी वापरण्यात येणारे वाहन व जनावरे विक्री केल्याची रोख रक्कम असा एकूण 4,20,000 रुपयांचा नगदी रक्कम व वाहन जप्त करण्यात आलेले आहे. सदर आरोपितांकडून पोलीस स्टेशन सोनखेडचे 8 गुन्हे तसेच पोलीस स्टेशन मुदखेड 3 गुन्हे असे एकूण 11 खालील नमूद गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस स्टेशन सोनखेड गुन्हा रजिस्टर नंबर 6/2024 कलम 379 भादवी, पोलीस स्टेशन मुदखेड गुन्हा रजिस्टर नंबर 65/2024 कलम 379 भादवी. वरील आरोपितांकडून तपासात सखोल चौकशी केली असताना मागील 1 ते 1.5 वर्षापासून वरील आरोपी हे 2 पिकअप व मोटरसायकल वाहनाचा वापर करून नांदेडपासून 50 किलोमीटर परिसरात एकूण 40 ठिकाणी जनावरे चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. सदर जनावरे चोरी करण्यासाठी मोहम्मद अल्ताफ कुरेशी हा वरील लोकांना जनावरे चोरी करणे, टेहाळणी करणे, मोटरसायकलवर फिरण्यासाठी पैशाचा पुरवठा करून त्यांच्याकडून जनावरे चोरी करून चोरलेली जनावरे स्वतः कमी दरात खरेदी करत असे.
वरील आरोपितांकडून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक इतवारा सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने, पोलीस उपनिरीक्षक वैशाली कांबळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ganpat Gite, police head constable Vishwanath Hambarde, Vaman Nagargoje, Angad Kadam, Shyam Bansode, police constable Ramesh Waghmare, Trishul Shankare, Mahesh Shankare, Digambar Kavale यांनी पार पाडले आहे. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.